Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर हे पण पूजा जी आहे ही सोसायटीच्या एका मैत्रिणीकडे सोमवारचं सोळा सोमवारचं उद्यापन त्यांचं होतं, तर त्यांनी बोलवलेलं होतं पूजेसाठी. तर इथे खूप छान पूजा मांडून घेतलेली ब्राह्मणांनी. तर ब्राह्मण जे आहे तर ते खानदेशचेच आहे. तर मी गेलेली तर त्यांच्या भाषेवरनं, म्हणजे आता मा आम आम्ही पण खानदेशचे आहे तर भाषा आम्हाला कळतेच. तर ते मी असं वाटलं मला की हेच तिकडचेच असावे बहुतेक, तर मी त्यांना विचारूनच घेतलं कुठले, तर ते बोलले आम्ही जळगाव साईडचे आहे. म्हटलं आम्ही पण तिथलेच आहे. तर म्हटलं चला आपले जळगाव साईडचे मिळालेले आहे पंडित. तर छान पूजा केलेली त्यांनी. त्यांचं कार्ड मी मेन्शन करून देईन लास्टमध्ये, तर तुम्हाला काही पूजाविधी करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. तर इथे सोळा सोमवारचं त्यांची पूजा छानपैकी त्यांनी केलेली आहे. आणि त्यांचे घरातले सगळे जे मेंबर आहेत त्यांना त्यांनी पूजेसाठी उभं केलेलं आहे आणि मी शूट करते आहे.
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनम्.
तर म्हटलं शूट पण करावं, हे पण जरुरी आहे. तर शूटसाठी मला जागाच भेटत नव्हती, कारण सगळीकडे पूजा मांडलेली होती.
जतधारं वसोः पवित्रमसि सहस्रधा.
लावा
उलट नाही, सरळ धरा.
उलट नेसायचं.
उलट उलट इकडून फिरवा असं गोल. हा.
हा.
सहस्रधारं देवता पुनार्वसोः पवित्रेण जतधारेण सुप्वा अग्निभोवती हात गरम करा.
तारं देवत्वा सविता पुणातुपसोः पवित्रेण दतधारेण सुपुवा कामदुक्षाः स्वाहा. दोन्हीची गरम करा दोन्ही हात.
असे असे धरा, लांब लांब धरा थोडे.
आरती घ्या. हा, लांब लांब धरा थोडे, ते जास्त जाणार नाही.
म्हणायचं श्रद्धाम मेधाम यशः प्रज्ञाम विद्याम बुद्धिम श्रियम बलम आयुष्यम आरोग्यम देहि मे हव्य वाहन देहि मे.
श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम आयुष्यं आरोग्यं देहि मे हव्य वाहन देहि मे.
तर यानंतर जे आहे त्यांना ब्राह्मणांनी एक जोडपं किंवा सोळा जोडपे असे त्यांना सांगितलं होतं, पण त्यांचं तेवढं तब्येतीमुळे तेवढं जमलं नाही म्हणून त्यांनी आम्हाला एक जोडपंच सांगितलं होतं. तर आम्ही दोघंजणं गेलेलो. यांना आधी मी विचारून घेतलेलं तुमचं जमेल का यायला, तर त्यांना हो सांगते. तर ते बोलले हो, पूजेसाठी तर कोणी नाही म्हणतच नाही. तर त्यांनी एक जोडपं बोलवलेलं, तर त्यांनी ओटी वगैरे माझी भरून घेतलेली आहे. त्यांनासुद्धा टावेल टोपी दिलेली आहे आणि मी सुद्धा त्यांची ओटी भरून घेतलेली आहे. तर आता हे जे आहे पिक्स पिक्स केलेले आहे मी, कारण मी व्हिडिओ करायला सांगितलं त्यांच्या मुलाला, तर त्यांनी फोटोज काढले, तर म्हणून मी पिक्स टाकत आहे.
तर त्यांनी आमची ओटी भरून घेतली. मग आम्ही जेवण वगैरे करून त्यांनी आम्हाला प्रसाद दिलेला. तर इथे सव्वा पाच किलोचं त्यांना चुरम्याचे लाडू सांगितले होते ब्राह्मणांनी, तर त्यांनी बनवलेलं, म्हणजे बाहेरच दिलेलं बनवायला. ॲक्च्युली एवढं घरी शक्य नाही आहे, त्यांची पण तब्येत बरी नसते त्या ताईंची, तर त्यांनी केलेलं. पण खूप छान झालेली पूजा पण आणि जेवण पण खूप मस्त झालेलं आणि आम्हालाही बरं वाटलं, त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं. तर अशा प्रकारे. आणि दुसऱ्या दिवशी तर एवढा पाऊस की खूपच, म्हणजे बिन बादल बिन मौसम बारिश असं म्हणतो आणि आपण, खरंच तर असं वाटलं की खूप थंडी पडणार, आता पाऊस पडला आहे तर. आणि मुंबईला तर यावेळेस अजिबातच थंडी नाही, ब्लँकेट्स आमचे निघालेच नाही आहे. तर आता इथे पाऊस बघा, पाऊस पडत आहे आणि म्हटलं आता थंडी पडेल, पण अजिबात नाही. तर बघूया आता पुढे पडते की काय. तर तर अशा प्रकारे. आणि नंतर हे आहे गुरुवारचं उद्यापन. सोमवार नंतर मी हा डायरेक्ट गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते आहे. त्यांचं सोमवारला सोळा सोमवारचं उद्यापन झालं आणि लगेच गुरुवारचे पण आले, म्हणून मी एकच व्हिडिओ बनवला. सगळ्यात छोट्या छोट्या क्लिप्स घेता आल्या मला. तर ह्यांच्याकडेच होता सोळा सोमवारचंच, पण आम्ही हे दुसऱ्या मैत्रिणीकडे आलेलो सोसायटीतल्याच. तर त्या दिवशी काहींनी दुपारी केलेलं उद्यापन, काहींनी अमावस्या म्हणजे संपायच्या आधी किंवा नंतर असं केलं बऱ्याच बायकांनी, संध्याकाळी किंवा दुपारीच आटपून घेतलेलं. तर हे आहे दुसऱ्या ठिकाणी. आणि नंतर मग <laughs> डायरेक्ट मी संक्रांतीच्याच दिवशीच हा व्हिडिओ शूट करत आहे. तर ह्यासुद्धा एका मैत्रिणीकडे हळदी कुंकूचाच व्हिडिओ आहे. तर तिथे पण म्हटलं थोडीशी क्लिप करावी, एकच ठिकाणी सगळ्या जमल्या होत्या, तर खूप छान वाटतं, मैत्रिणी भेटतात वगैरे. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे क्लिप्स मी घेतलेले आहे दोन तीन व्हिडिओ दोन तीन दिवसाचे. तर कसे वाटले नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा मैत्रिणी भेटल्या तर खूप छान वाटतं. आणि आता हा महिना तर भेटण्याचाच आहे, वाण देण्याचाच आहे, तर छान वाटतं एकमेकांकडे जायचं, वाण द्यायचं, घ्यायचं. तर अशा प्रकारे केलेलं आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा. यातल्या काही बायका माझ्या सबस्क्रायबर आहे, तर त्या बोलल्या आम्ही तुमचे व्हिडिओज वगैरे बघतो, खूप छान वाटतं तुम्ही, कारण मी शॉर्ट व्हिडिओ पण आणि इन्स्टाचे पण ते बघतात, तर बोलले खूप छान असतात. तुम्ही पण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओत.